नमस्कार ग्राहकांनो, देवांश ऍग्रो केमिकल्स पुणे, देवांश ऍग्रो केमिकल्स घेऊन आले आहे एक्सप्रो डी. ही आपल्या शेतातील भाजीपाला, फळपिके यांच्या संतुलित पोषणासाठी व जमिनीतील सूक्ष्म जीवांच्या वाढीसाठी रामबाण उपाय. हे औषध फळपिके, कांदे तसेच भाजीपाला भेसळ डोस भरताना 5-10 किलो वापरणे. एक्सप्रोडी हे वापरण्याचे फायदे: रोग आणि कीड विरोधात पिकात प्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी, जमिनीतील फॉस्फरस आणि पोटॅश अपटेकसाठी, जमिनीतील हानिकारक बुरशीपासून आपल्या पिकाला वाचवण्यासाठी, बदलत्या वातावरणाचा ट्रेस पिकावर येऊ नये म्हणून, जमिनीतील सूक्ष्म जीवांची संख्या वाढवण्यासाठी, त्याचबरोबर पिकाचे अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्यासाठी आणि भरपूर प्रमाणात पांढऱ्या मुळीच्या विकासासाठी व आपल्या जवळच्या कृषी विक्रेत्याकडे सहज उपलब्ध होते. आपण हे औषध पुढील पिकांसाठी वापरू शकतो. फळे जसे की डाळिंब, आंबा, द्राक्ष, केळी, कलिंगड, पेरू, सीताफळ, भाजीपाला आणि इतर पिके. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी संपर्क 9511787403 आणि 8698302253. धन्यवाद.